इयत्ता नववी दहावीसाठी बातमी लेखन हा विषय असतो, तो या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. बातमीचा विषय आहे नवमहाराष्ट्र विद्यालय शिरवळ या विद्यालयात शिक्षक दिन साजरा झाला. या समारंभाची बातमी तयार करा. सगळ्यात प्रथम आपण वर्तमानपत्राचं नाव लिहिणार, त्यानंतर बातमीचा मथळा म्हणजे शीर्षक लिहिणार. बातमीचं शीर्षक नवमहाराष्ट्र विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा, शिरवळ, दिनांक सहा सप्टेंबर आणि आमच्या प्रतिनिधींकडून. या वरच्या तीन गोष्टी ह्या प्रत्येकाने करायच्याच आहेत आणि त्यानंतर बातमी लेखनाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिलं वर्तमानपत्राचं नाव, बातमीचा मथळा म्हणजे शीर्षक आणि त्यानंतर ठिकाण आणि दिनांकाचा उल्लेख करायचा आहे.